लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यातील madha loksabha मतदारसंघ हा चांगलाच चर्चेत आला होता. madha loksabha मतदारसंघामध्ये महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये अंतिम लढत झाली होती. त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून रिंगणात असणारे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आणि मोहिते पाटील हे माढ्याचे खासदार बनले. दरम्यान या निवडणुकीनंतर निवडणुकीच्या निकालानंतर अकलूज येथे शिवरत्न परिवाराच्या वतीने धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये माढ्याच्या निवडणुकीबाबत बोलत असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेले एक विधान चांगलेच चर्चेत आले आहे. तर ते चर्चेत आलेले विधान असे आहे की त्यावेळी आपल्या भाषणामध्ये बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्याची निवडणूक ही माझ्यासाठी निंबाळकर यांच्यामुळे फारच सोपी होती असे विधान केलेले आहे. दरम्यान त्यांचे हे विधान आता चर्चेत आले असून त्याविषयी वेगवेगळी मतेही व्यक्त होऊ लागलेली आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फारच सोपी शिकार होते असे विधान यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेले आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी ज्यावेळी महायुतीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी घोषित केली त्यावेळी मतदारसंघातील मतदार हे प्रचंड नाराज होते. मात्र त्यावेळी मी मात्र जाम खुश झालो होतो, कारण निंबाळकर यांच्या इतकी सोपी शिकार या निवडणुकीमध्ये दुसरी कोणतीही नव्हती असे विधान धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेले आहे. आणि त्यामुळेच या विधानाची आता चांगलीच चर्चा madha loksabha मतदारसंघामध्ये होऊ लागलेली आहे. महायुतीकडून उमेदवारीची घोषणा होत असताना आपण नाईक निंबाळकर यांना आता उमेदवारी देऊ नये, उमेदवार बदला अशी मागणी केली होती. मात्र आपल्या मागणीचा विचार न करता नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी आपण उमेदवार बदला असा आग्रह धरला होता. सोबतच आपणही उमेदवारीची मागणी केली होती. मात्र नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली गेली आणि त्यानंतर आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो आणि पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकीत आपण विजयी झालो.
असे वक्तव्य धैर्यशील मोहिते पाटील यांनी या निमित्ताने केले आहे. दरम्यान या संपूर्ण भाषणामध्ये निंबाळकर यांच्यासारखी दुसरी सोपी शिकार नव्हती हे त्यांनी केलेले विधान मात्र आता चांगलेच चर्चेत आले आहे. वास्तविक पाहता madha loksabha मतदारसंघाच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले होते, कारण ही निवडणूक महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये होत असताना ती प्रत्यक्षात जरी नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी लढत दिसत होती तरी अप्रत्यक्षरित्या ती निवडणूक प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्येही अप्रत्यक्षरित्या madha loksabha निवडणुकीमध्ये चांगलाच डाव प्रतिडावाचा सामना रंगलेलाही त्यानिमित्ताने दिसून आला होता. मात्र त्या निवडणुकीत नाईक निंबाळकर यांच्यावर मात करत मोहिते पाटील यांनी विजय मिळविला होता. अर्थातच त्यांच्या विजयामागे अनेक कारणे असली तरीही त्यांनी मिळवलेला विजय हा अतिशय महत्त्वाचा असा ठरलेला होता. दरम्यान या निवडणुकीच्या निकालानंतर विजयोत्सवाच्या पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील यांनी या निवडणुकीत नाईक निंबाळकर यांच्यासारखी दुसरी सोपी शिकार नव्हती या केलेल्या विधानाबाबत तुम्हाला काय वाटते? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच मित्रांनो, आपण अद्यापही आमचा Khabar Marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.